अक्कलकोट रोडवरील एमआयडीसीतील अन्नपूर्णा टॉवेल कारखान्याला सकाळी भीषण आग लागली. आगीचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट आहे. सोलापूर अग्निशामक विभाग घटनास्थळी दाखल झाला असून आग विझवण्याचे त्यांचे शर्थीचे प्रयत्न सुरू असल्याचे दिसून आले. आतापर्यंत पंधरा गाड्या पाण्याचा मारा केला आहे, पण आग आटोक्यात आलेली नाही. कारखान्यात टॉवेल व कच्चा माल असल्याने आगीचा भडका कायम असून परिसरात धुराचे लोट पसरल्याचे चित्र दूरवरून दिसत आहे. दरम्यान परिसरात बघ्यांची मोठी गर्दी त्या ठिकाणी जमली आहे. ही आग पसरणार नाही याची खबरदारी अग्निशमन विभागाकडून घेतली जात आहे. एमआयडीसीतील अन्नपूर्णा टॉवेल कारखान्याला आग लागली असून आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आतापर्यंत लाखोंचा माल आगीत भस्मसात झाला आहे. पंधरा गाड्या पाणी मारले असून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न करण्यात येत असल्याची माहिती अग्निशामक दलाचे प्रमुख केदार आवटे यांनी सांगितली.
कारखाना.